pavitra portal शिक्षक भरतीची पुढील यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट समोर येत आहे. शिक्षक भरतीसाठी सुधारित निवड यादी जाहीर करण्याची मागणी होत आहे. अशी मागणी नेमकी कोणी व का केली आणि जर कधी मागणी मान्य झाल्यास त्याचा झालेल्या भरतीवर काय परिणाम होईल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा, कालच्या पुढारी वृत्तपत्रातील ही आलेली बातमी सुरुवातीला पाहूया आपण. शिक्षक भरतीसाठी सुधारित निवड यादी जाहीर करा. उत्तर प्रदेश उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे न्याय मिळण्याची उमेदवारांची मागणी. बघा, शिक्षक अभियोग्यता परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतरही केवळ शिक्षक पात्रता परीक्षेतील गुणांच्या आधारे डावलले जात असल्याचा आरोप शिक्षक भरतीतील उमेदवार करीत आहे. याच प्रकारचा नियम लावून उत्तर प्रदेश सरकारने केलेली भरती तेथील उच्च न्यायालयाने रद्द ठरवत सुधारित निवड यादी जाहीर करण्याचे आदेश दिले. असाच निर्णय महाराष्ट्रातील उमेदवारांनाही देण्याची मागणी करण्यात येत आहे. राज्यात दोन हजार बावीस सालापासून शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. यासाठी पवित्र पोर्टलवर तेवीस हजार जागांसाठी जाहिरातसुद्धा देण्यात आली होती. त्यापैकी अकरा हजार जागांची पहिली निवड यादी फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध करण्यात आली. या यादीवर मागासवर्गीय उमेदवारांचा आक्षेप आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या आधारे निवड होणे अपेक्षित असताना शिक्षक पात्रता परीक्षेतील गुण ग्राह्य धरल्याने मागासवर्गीय उमेदवारांवर अन्याय झाल्याचा आरोप केला जात आहे. शिक्षक पात्रता परीक्षा ही शिक्षक होण्यासाठी आवश्यक असते. यात उत्तीर्ण होण्यासाठी मागासवर्गीय उमेदवारांना पन्नास पंचावन्न टक्के आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना साठ टक्के गुण आवश्यक असतात. त्यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया मात्र शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या आधारे केली जाते. यात खुल्या प्रवर्गातील उमेदवारांपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या मागासवर्गीय उमेदवारातील खुल्या गटातून पात्र ठरवले जाते. फेब्रुवारीमध्ये जाहीर झालेल्या निवड यादीमध्ये नियम डावलण्यात आल्याचे मागासवर्गीय उमेदवारांचे म्हणणे आहे. शिक्षक पात्रता परीक्षेसाठी आरक्षणाचा लाभ घेत पंचावन्न टक्क्यांनी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांनी अभियोग्यता चाचणीत सर्वाधिक गुण मिळूनही त्यांना खुल्या प्रवर्गाच्या जागा देण्यात आलेला नाही. याची निवड आरक्षणानुसार करण्यात आली आहे. त्यामुळे अभियोग्यता चाचणीत कमी गुण मिळाल्याने खुल्या प्रवर्गातून स्पर्धा करू न शकणाऱ्या उमेदवारांना आरक्षित जागांवरच प्रवेश मिळालेला नाही. अशा प्रकारे उत्तर प्रदेश सरकारने केलेली एकोणसत्तर हजार शिक्षकांची भरती तेथील न्यायालयाने रद्द केली आहे. तसेच सुधारित निवड यादी जाहीर करण्याचे आदेशही दिले आहेत. याच निर्णयाचा आधार घेऊन महाराष्ट्रातील उमेदवारांनाही न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. पुन्हा एक महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, निवड झालेल्यांना पुन्हा संधी नको. तेवीस हजार जागांपैकी चार हजार आठशे जागा या खाजगी अनुदानित शाळांसाठी आहेत. यामध्ये इयत्ता पहिली ते आठवी निवड झालेले काही उमेदवार पुन्हा नववी ते बारावीसाठी अर्ज करण्यासाठी पात्र ठरत आहेत. त्यामुळे हेच उमेदवार वरच्या जागांवर इकडे तिकडे फिरत असल्या कारणाने साहजिकच एक ते पाच जागा पुन्हा रिक्त राहतील आणि कमी गुण वालेले उमेदवार त्या ठिकाणी डावलले जातील जातात. त्याच्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांना पुन्हा संधी नको अशी देखील मागणी होत आहे. राज्यातील मागासवर्गीय उमेदवारांना साधारणतः सहाशे ते सातशे याचिका न्यायालयात दाखल झाल्या आहेत. त्या औरंगाबाद खंडपीठाकडे वर्ग देखील करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे न्यायालयाने लवकरात लवकर निर्णय द्यावा अशी मागासवर्गीय उमेदवारांची अपेक्षा आहे. म्हणजेच मित्रांनो, मागासवर्गीय उमेदवाराला अभियोग्यता चाचणीमध्ये जरी जास्त गुण असतील परंतु तो शिक्षक पात्रता म्हणजे टी ई टीमध्ये जर कधी तो साठ टक्क्यापेक्षा कमी असेल तर त्याची निवड ही खुल्या प्रवर्गातून झालेली नाही, तर त्याला मागासवर्गीयच उमेदवारांमधून निवड करण्यात आलेली. वास्तविक पाहता ज्या ठिकाणी ओपनचं मेरिट संपतं तिथून संवर्गाचं मेरिट सुरू होत असतं, परंतु यावेळेस तसं झालेलं नाही. संवर्गापेक्षा इतर मागासवर्गीय संवर्गापेक्षा खुल्या प्रवर्गाचं मेरिट कमी आलेलं आहे. याच्यामुळे काय झालं, ओ बी सी उमेदवार एक हजार चारशे शहाण्णव उमेदवार डावलले गेले आहेत. ई डब्ल्यू एचचे सातशे ब्याऐंशी, विजय ए एकसष्ट, एन टी बी चाळीस, S S N T C एकशे तीस, एन टी ड एकशे चोपन्न, एस सी चारशे ब्याऐंशी, एस बी सी छत्तीस, एस टी त्र्याण्णव असे एकूण तीन हजार दोनशे एक्क्याऐंशी उमेदवारांना खुल्या प्रवर्गांच्या उमेदवारांपेक्षा जास्त गुण असूनसुद्धा ते या निवड यादीमधून डावलले गेलेले आहेत. जर कधी मित्रांनो उत्तर प्रदेश न्यायालयाप्रमाणे जर कधी आपल्या औरंगाबाद खंडपीठाने जर कधी निर्णय दिला तर पुन्हा निवड यादी जाहीर होऊ शकते आणि झालेल्या भरतीवर त्याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.